रोज सकाळी नाश्त्या अगोदर अर्धा तास व्यायाम. तेवढी एखादी सिंपल गोष्ट केली तर ती सगळी औषधं ज्यांची कामं आहेत आपल्या शरीरातल्या रक्ताच्या गुठळीच्या विरुद्ध लढून त्या रक्ताच्या गुठळीला विरघळवून टाकणे, अशी सगळी औषधं आपल्या शरीरात फुकटात निर्माण झालेली असतात. त्यांना ऑन करण्यासाठी रोजच्या रोज सकाळी आपण उठलो की नाश्त्या अगोदर अर्धा तास व्यायाम जर आपण केलात तर तुम्ही ठणठणीत. ही पहिली उपाययोजना. दुसरी उपाययोजना अजून सुंदर, की जेवढा वेळ त्या रक्ताच्या गुठळीला विरघळवायला त्या औषधांना लागणार आहे, समजा अर्धा पाऊण तास लागणार असेल तर अर्धा पाऊण तास छातीत दुखत राहणार का? तर नाही. त्या कंपनीने आपल्या या पूर्ण शरीराला अजून पुढची अजून एक उपाययोजना देऊन ठेवलेली आहे. ती म्हणजे काय, तर तुम्ही कधी टू व्हीलर फोर व्हीलर चालवलेली असेल, टू व्हीलर फोर व्हीलर चालवताना आपल्याकडे एक नॉर्मल पेट्रोलची टाकी असते आणि एक रिझर्व्हची टाकी असते. नॉर्मल पेट्रोलची टाकी म्हणजे तुमच्या नवीन तीन मोठ्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या तीन रक्तवाहिन्या म्हणजे तुमची नॉर्मल पेट्रोलची टाकी, आणि एक रिझर्व्हची टाकी म्हणजे तुमच्या शरीरात निर्माण होणाऱ्या सगळ्या सूक्ष्म रक्तवाहिन्या, नवीन रक्तवाहिन्या जे रोजच्या रोज निर्माण होणार आहेत ते निर्माण करतात तुमची रिझर्व्हची टाकी. मॉडर्न मेडिसिनमध्ये, ॲलोपॅथीमध्ये आम्ही त्या रिझर्व्हच्या टाकीला आम्ही म्हणतो कॉरोनरी रिझर्व्ह. कोरोनरी रिझर्व्ह म्हणजे काय, की त्याच्यात फक्त तेवढं पेट्रोल तिथे ठेवून दिलेलं असतं. जेव्हा कधी नॉर्मल पेट्रोलची टाकी संपत येईल तेव्हाच रिझर्व्ह मधलं पेट्रोल वापरायला आपण चालू करणार. तसंच आपल्या या छोट्या सूक्ष्म रक्तवाहिन्यांमध्ये फक्त रक्तपुरवठा ठेवून दिलेला असतो, तो रक्तपुरवठा कधीही वापरलेला जात नाही. नॉर्मल रक्तपुरवठा कुठला वापरला जातो, तर तीन मोठ्या रक्तवाहिन्यांमधनं जो रक्तपुरवठा आपल्या हृदयाकडे येत असतो त्यातला रक्तपुरवठा वापरला जातो. पण जेव्हा कधी एखादी रक्ताची गुठळी येऊन समजा त्या रक्तवाहिनीत अडकली, त्या मांसपेशीपर्यंत कुठलाही रक्तपुरवठा पोहोचत नसला की ती मांसपेशी इमिजिएट त्या रिझर्व्हच्या टाकीला कॉन्टॅक्ट करते, म्हणते आत्ताच्या आत्ता मला लोन पाहिजे. No paper work, no signing formalities, immediate loan approve केलं जातं या रिझर्व्हच्या टाकीमधनं डायरेक्ट त्या मांसपेशीकडे. मांसपेशीला रक्तपुरवठा मिळायला लागला की मांसपेशी रक्ताच्या गुठळीला म्हणते बस तिकडे, मला काय फरक पडतोय, मला रक्तपुरवठा माझा माझ्या ठिकाणातून यायला लागलेला आहे, सो I am happy. प्रश्न असा आहे की ही रिझर्व्हची टाकी जी आहे, ही रिझर्व्हची टाकी हिच्यात सुद्धा जर पेट्रोल असलं तर नशीब.
जर रिझर्वच्या टाकीमध्ये सुद्धा जर पेट्रोल नसलं तर प्रॉब्लेम. म्हणजे थोडक्यात ह्या ज्या सूक्ष्म रक्तवाहिन्या आपण तयार करायच्या असतात, या सूक्ष्म रक्तवाहिन्यांमध्ये रक्त आपल्याला साठवायचं असतं. ते कसं साठवलं जाईल, तर ह्या पेट्रोलच्या टाकीचं पेट्रोल पंप आहे कुठे, तर परत रोज सकाळी आपण उठलो, नाश्त्या अगोदर अर्धा तास बाहेर व्यायामाला गेलो तर या सूक्ष्म रक्तवाहिन्या रोजच्या रोज छान प्रकारे निर्माण करत राहाल आणि त्याच्यात तुम्ही रक्ताचा साठा करून ठेवलेला असला तर रक्ताची गुठळी येऊन जरी अडकली तरी पहिली ती औषधं येतील जी रक्ताच्या गुठळीला मोडणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, ही रिझर्वची टाकी तोपर्यंत रक्तपुरवठा त्या मांसपेशीला पोचवत राहिली की तुमचं हृदय ठणठणीत. मग असे दोनशे वेळा जरी रक्ताच्या गुठळ्या येत राहिल्या, पण जर तुमच्याकडे तुमची रिझर्वची टाकी सक्षम असली तर तुम्हाला त्या heart attack विरुद्ध घाबरायची गरज नाही. सांगायचं तात्पर्य, व्यर्थ हार्ट अटॅकला घाबरणं सोडून द्या. heart attack ही त्या युनिव्हर्सिटीने, त्या विद्यापीठाने या विद्यार्थ्याची घेतलेली दरवर्षीची परीक्षा आहे. विद्यार्थ्याला विद्यापीठाने घेतलेल्या परीक्षेत बसावंच लागणार. विद्यार्थी त्या परीक्षेला घाबरून पळून जाऊ शकत नाही. सांगायचं तात्पर्य असं की जर विद्यार्थ्याने रोजच्या रोज नियमित व्यायामाचा अभ्यास केला असल्यास त्या विद्यार्थ्याला त्या विद्यापीठाच्या परीक्षेची भीती कधीही राहत नाही. जर विद्यार्थ्याने रोजच्या रोज नियमित व्यायामाचा अभ्यास केला नसल्यास विद्यार्थ्याला सारखी भीती वाटत राहणार की आज परीक्षा आहे का उद्या परीक्षा आहे. हम्म आणि त्याच्यात आपण क्वालिटी ऑफ लाईफ एवढी डाऊन करून ठेवतो की आपल्याला रोजच्या रोज उद्याची चिंता पडलेली असते. आजचा दिवस जो एवढा सुंदर त्याने दिलेला आहे तो आजचा दिवस सोडून आपण उद्याची चिंता करत करत उद्या सुद्धा गायब होतो आणि आज तर आपण गायब करतच आहोत. सो सांगायचं तात्पर्य असं की आज मध्ये छान जगूया, उद्याचं उद्या बघूया. हा बेसिक तत्व फक्त लक्षात घ्या की हार्ट अटॅकला घाबरायची गरज नाही.